नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आता वृद्ध माणसांना मिळणार मोफत देवदर्शन. चला मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना समजून घेऊया. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रात सर्वाधिक महान संत होऊन गेले म्हणून महाराष्ट्राचे नाव पावनभूमी म्हणून घेतले जाते. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची शेकडो वर्षाची परंपरा असून यात लाखो लोक धर्मकार्य, समाजकार्य भक्तिमार्गाने करत असतात. आपल्या मुखात देवदेवतांचे नामस्मरण व चिंतन करून आयुष्य जगत असतात. देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा यांना मानाचे स्थान आहे. या यात्रा करण्यासाठी बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते, परंतु गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे तीर्थयात्रा करण्याचे त्यांचे स्वप्न पूर्ण होत नाही. त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांनी ज्यांचे वय वर्ष 60 असेल किंवा त्याहून जास्त असेल अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना मोफत सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेचे उद्दिष्ट हे ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे असे आहे. सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश करण्यात आला आहे. सदर योजनेकरता पात्र व्यक्तीला या योजनेचा फक्त एकदाच लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा ही प्रति व्यक्ती 30,000 इतकी असेल. यामध्ये प्रवास, भोजन, निवास इत्यादी बाबींचा समावेश असेल. योजनेचा लाभार्थ्याची पात्रता. लाभार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याचे वय 60 वर्षापेक्षा पुढे असावे. तसेच लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. 1. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा. 2. लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड असावे. 3. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला असावा. महाराष्ट्रामधील काही ज्येष्ठ नागरिक शाळेमध्ये गेले नसल्यामुळे त्यांचा जन्मदाखला उपलब्ध होऊ शकत नाही. त्या लोकांचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येईल.
4. कुटुंब प्रमुखाचा 2.5 लाखाचा उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे बंधनकारक आहे. 5. सरकारी दवाखान्यातील आपली प्रकृती उत्तम असल्याचे सर्टिफिकेट लागेल. 6. पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो लागेल. 7. जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक नोंद करावा लागेल. 8. वरील सर्व अटी मान्य असल्याबाबतचे हमीपत्र जोडावे. सदर योजनेअंतर्गत रेल्वे अथवा बसचे नियोजन करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवासासाठी IRCTC समक्ष अधिकृत असलेल्या नोंदणीकृत कंपनीची निवड करण्यात येईल. लाभार्थ्याची निवड ही जिल्हास्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे केली जाईल. सदर प्रवास हा लाभार्थ्यांना रेल्वे किंवा बसने करायचा आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया: योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या लोकांना ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदाराने स्वतः सेतू केंद्रावर उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून त्यांचा थेट फोटो काढता येईल आणि KYC करता येईल. यासाठी अर्जदाराने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र किंवा रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड आणावे. 75 वर्षावरील अर्जदाराला त्यांच्या जीवनसाथी किंवा सहाय्यकांपैकी एकाला त्यांच्यासोबत नेण्याची परवानगी असेल, परंतु अर्जदाराने त्यांच्या अर्जात तसे नमूद करणे आवश्यक आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.